नमस्कार मित्रांनो, आज आपण एकूण तीन जाहिराती बघणार आहोत. या तिन्ही जाहिराती अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्थांच्या आहेत. या ठिकाणी शिक्षण सेवक, प्रयोगशाळा सहाय्यक आणि कनिष्ठ लिपिक अशा प्रकारचे पदे असणार आहेत. ही सर्व पदे 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. पहिली जाहिरात आहे प्रबोधिनी बहुउद्देशीय शैक्षणिक महिला मंडळ गडचिरोली, धार्मिक अल्पसंख्याक द्वारा संचालित, विवेकानंद हायस्कूल, यमली, तालुका एटापल्ली, जिल्हा गडचिरोली येथे शालेय शिक्षण क्रीडा विभाग शासन निर्णय तसेच माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद गडचिरोली यांच्या परवानगी पत्रानुसार खालीलप्रमाणे अनुदानित माध्यमिक शाळेत रिक्त पदे भरणे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे माध्यमिक शिक्षण सेवक, इयत्ता 9वी व 10वीकरिता. यासाठी एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BSc B.Ed जीवशास्त्र, प्रवर्ग आहे खुला. या पदाला शिक्षण सेवक पदाचे 18,000 इतके मानधन शासकीय नियमानुसार मिळणार आहे. तर वरील पात्रताधारक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीकरिता दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रोजी रविवारला सकाळी 11 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत इंदिरा गांधी महाविद्यालय, चामोर्शी रोड, गडचिरोली येथे मूळ कागदपत्र व साक्षांकित प्रतीसह स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे. आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. तसेच या व्हिडिओला नक्की लाईक करा. या तीनही जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत. त्या जाहिराती व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहेत आणि नंतरच मुलाखतीसाठी जायचं आहे. दुसरी जाहिरात आहे श्यामकी माता शिक्षण व क्रीडा प्रसारक मंडळ, उमरी बुद्रुक, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम, भाषिक अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था द्वारा संचालित 100% अनुदानित कनिष्ठ महाविद्यालयात इयत्ता 11वी व 12वी करिता रिक्त पदे भरायची आहेत. महाविद्यालयाचे नाव आहे 1 सुधाकरराव नाईक कला विज्ञान व उमाशंकर खेतान वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय, संत तुकाराम चौक, अकोला. या ठिकाणी रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिले पद आहे शिक्षण सेवक अनुदानित. यासाठी रिक्त असलेल्या पदांची संख्या आहे 1. विषय व माध्यम पुस्तपालन, लेखाकर्म व व्यापार संघटन, मराठी माध्यम. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M.Com B.Ed द्वितीय श्रेणी. दुसरे पद आहे शिक्षण सेवक अनुदानित पूर्णवेळ. यासाठी एक पद रिक्त आहे. विषय आहे समाजशास्त्र, शारीरिक शिक्षण व पर्यावरण, माध्यम आहे मराठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता समाजशास्त्र MA B.Ed द्वितीय श्रेणी किंवा MPEd द्वितीय श्रेणी.
तिसरे पद आहे प्रयोगशाळा सहाय्यक. यासाठी एक पद रिक्त आहे. विषय आहे विज्ञान. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता HSC विज्ञान विषयासह. संस्थेला अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असल्यामुळे बिंदू नामावली लागू नाही. दुसरे विद्यालय आहे सुधाकरराव नाईक कला वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. या ठिकाणी रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे शिक्षण सेवक पूर्णवेळ. यासाठी एक पद रिक्त आहे. विषय आहे इंग्रजी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MA B.Ed इंग्रजी द्वितीय श्रेणी. दुसरे पद आहे शिक्षण सेवक पूर्णवेळ. यासाठी एक पद रिक्त आहे. विषय आहे राज्यशास्त्र व इतिहास. माध्यम आहे मराठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MA राज्यशास्त्र, MA इतिहास द्वितीय श्रेणी व B.Ed. तिसरे पद आहे शिक्षण सेवक पूर्णवेळ. यासाठी एक पद रिक्त आहे. विषय आहे मराठी, सहकार व पर्यावरण. माध्यम आहे मराठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MA Marathi द्वितीय श्रेणी व MCom द्वितीय श्रेणी B.Ed. चौथे पद आहे कनिष्ठ लिपिक. यासाठी एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता HSC तसेच MS CIT, typing Marathi 30 शब्द प्रति मिनिट आणि टायपिंग इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट. तर पात्र उमेदवारांनी वरील पदाच्या मुलाखतीसाठी 25 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 ते 5 या वेळेत सुधाकरराव नाईक कला विज्ञान व उमाशंकर खेतान वाणिज्य महाविद्यालय, संत तुकाराम चौक, अकोला येथे स्वखर्चाने अर्ज व मूळ प्रमाणपत्र व दुय्यम प्रतीसह उपस्थित राहायचं आहे. वेतन व भत्ते महाराष्ट्र शासनाच्या नियमाप्रमाणे राहतील. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे. तिसरी जाहिरात आहे गुरु नानक सोशल ट्रस्ट, देसाईगंज वडसा, तालुका देसाईगंज, जिल्हा गडचिरोली. ही अल्पसंख्याक दर्जा प्राप्त संस्था आहे. या संस्थेद्वारा संचालित जवाहरलाल नेहरू विद्यालय, जोगी साखरा, तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली येथे शालेय शिक्षण व क्रीडा विभाग तसेच शासन निर्णय दिनांक 13 जुलै 2016 मधील तरतुदीनुसार खालीलप्रमाणे 100% अनुदानित माध्यमिक विभागात कनिष्ठ लिपिकाचे एक पद भरणे आहे. पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BSc किंवा BA किंवा BCom, typing Marathi आणि इंग्रजी तसेच MS CIT असणे आवश्यक आहे. यासाठी एक पद रिक्त आहे. संवर्ग आहे खुला. वेतन श्रेणी शासनाच्या नियमानुसार. टीप दिलेली आहे. 1. वरील पदाच्या नियुक्तीस माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद गडचिरोली यांच्या मान्यतेची अट राहील. 2. मुलाखत दिनांक व वेळ 25 फेब्रुवारी 2025 रोज मंगळवारला दुपारी 1 वाजता. 3. मुलाखतीचे स्थळ जवाहरलाल नेहरू विद्यालय, जोगी साखरा, तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली. तर इच्छुक उमेदवारांनी वरील ठिकाणी आवश्यक प्रमाणपत्रांच्या मूळ प्रत व साक्षांकित प्रतीसह स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहायचं आहे. जोगी साखरा हे गाव आरमोरीपासून पूर्वेस 5 किलोमीटर अंतरावर आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे.
तर अशा प्रकारे आपण या तिन्ही जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. या तीनही जाहिराती अल्पसंख्याक दर्जाप्राप्त आणि ही सर्व पदे 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. त्यासाठी येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळे इतर कोणाचा तरी फायदा होईल. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.